माता पालक प्रतिनिधी आणि मीनाराजू मंचाचे सदस्य. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी तसेच विद्यालयामध्ये समतामूलक वातावरण निर्मितीसाठी विविध समित्यांची स्थापना केली जाते. शैक्षणिक सत्र 2025-26मध्येही शासन परिपत्रकानुसार सखी सावित्री समिती, मीनाराजू मंच आणि माता पालक संघ या तीनही महत्त्वाच्या समित्यांची स्थापना आपण आज करणार आहोत. या स्थापनेसाठी आणि आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला मंचावर लाभलेले आहेत शिक्षण प्रसारक मंडळाचे माननीय अध्यक्ष श्री रामकृष्ण दादा शेटे, ते सखी सावित्री समितीचे अध्यक्ष आहेत. यासोबतच आहे विद्यालयाचे माननीय प्राचार्य श्री सतीशजी गवले सर, ते सखी सावित्री समितीचे सचिव आहेत. तो संध्याताई प्रवीण कराडे या मेहकर तालुक्यामध्ये ग्रामसेविका म्हणून कार्यरत आहेत. या सर्व सखी सावित्री समितीच्या सदस्या म्हणून आज इथे उपस्थित आहेत. सावित्री समितीची स्थापना मुलींच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी आणि त्यांना सुरक्षित व सक्षम वातावरण देण्यासाठी करण्यात येते. मुलींमध्ये आत्मविश्वास वाढवणे, त्यांना प्रोत्साहन देणे, त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे, त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण विकसित करणे, आरोग्य आणि स्वच्छतेबद्दल जागरूकता ही सुद्धा या समितीच्या स्थापनेमागचा उद्देश आहे. शालेय व्यवस्थापन समितीचे माननीय अध्यक्ष या समितीचे अध्यक्ष असतात. तसेच विद्यालयाचे माननीय प्राचार्य हे समितीचे सचिव म्हणून कार्यरत असतात. याशिवाय वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला, पोलीस खात्यामध्ये कार्यरत असणाऱ्या महिला, विद्यालयाची शिक्षिका प्रतिनिधी, अंगणवाडी सेविका, ग्रामसेविका, 2 विद्यार्थी आणि 2 विद्यार्थिनी असे सर्व या समितीचे सदस्य असतात. प्रत्येक अशी मी त्यांना विनंती करते. मंडळ चिखलीचे सन्माननीय अध्यक्ष आहेत. चिखली शहरातील प्रतिष्ठित व्यापारी म्हणून त्यांचा नावलौकिक आहे आणि ते भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. सखी सावित्रीच्या सदस्या, समितीच्या सदस्या सौ ज्योतिताई किसनराव साळवे यांचे स्वागत मीनाराजू मंच प्रभाग विभागाच्या प्रमुख सौ सुरडकर मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. सौ ज्योतिताई किसनराव साळवे या अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत आणि सखी सावित्री समितीच्या सदस्य म्हणून त्या वेळोवेळी आपल्या मुलींच्या विद्यालयामध्ये येतात आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. मंचावर उपस्थित सदस्य माननीय सौ संध्याताई प्रवीण कलाडे यांचे स्वागत सौ भावसार मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. सौ संध्याताई कलाडे या कासारखेड, तालुका मेहकर येथे ग्रामसेविका म्हणून कार्यरत आहेत. आपल्या आजच्या अगदी बिझी शेड्यूलमधून त्या आपल्यासाठी आपल्या विनंतीला मान देऊन इथे आलेल्या आहेत. मंचावर उपस्थित सखी सावित्री समितीच्या माता पालक सदस्य माननीय सौ प्रगतीताई देवघरे यांचे स्वागत सौ खोत मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. सौ प्रगतीताई प्रभात देवघरे या सखी सावित्री समितीच्या सदस्य आहेत, तसेच विद्यालयाच्या सन्माननीय पालक आहेत. माता पालक संघाच्या प्रतिनिधी सौ जयश्रीताई देवमाने यांचे स्वागत सौ सुरडकर मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. सौ जयश्रीताई देवमाने या प्रभात विभागाच्या माता पालक संघाच्या प्रतिनिधी आहेत.
ठीक आहे.
माध्यमिक विभाग माता पालक संघाच्या प्रतिनिधी सौ गायत्रीताई जोशी यांचे स्वागत खोत मॅडम करतील अशी मी त्यांना स्वागत करते.
फोटो कधी उभा नाही काढायचा,
ब्लॅक पडतो.
आडवा काढायचा.
ब्लॅक पडतो.
श्री भगवानराव वाचोडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. शिक्षण प्रसारक मंडळाचे माननीय ज्येष्ठ सदस्य श्री सहदेवरावजी सुरडकर सर यांचे स्वागत राहुल पवार सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. अतिथींचा परिचय आणि स्वागतानंतर आपण पुढील कार्यक्रमाकडे वळूया.
फोटो काढला का?
मंचावरील सन्माननीय सदस्य सौ ज्योतिताई साळवे यांनी आपल्या उपस्थित माता भगिनींना आणि विद्यार्थ्यांना
उपस्थित मान्यवर, शिक्षक वृंद, पालक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि माता भगिनींनो, आज मला सखी सावित्री समितीच्या स्थापनेबद्दल बोलताना अत्यंत अत्यंत अभिमान वाटत आहे. सखी सावित्री समिती ही आपल्या ADARSH VIDYALAY CHIKHLI येथे मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी स्थापन करण्यात आलेली एक महत्त्वाची समिती आहे. या समितीच्या स्थापनेमागे प्रेरणा आणि सावित्रीबाई फुले यांचे कार्य आणि त्यांचा संघर्षमय इतिहास, त्यांनी स्त्री शिक्षणासाठी जे प्रयत्न केले ते आजही आपल्यासाठी प्रेरणादायी आहे.
या समितीचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थिनीमध्ये आत्मविश्वास वाढवणे, स्वावलंबनाची भावना निर्माण करणे, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण व सुरक्षिततेबद्दल जागरूकता वाढवणे आणि मुलींना नेतृत्वाची संधी देणे. शाळेमध्ये सखी सावित्री समिती अंतर्गत विविध उपक्रम राबवले जातात, जसे की आरोग्य तपासणी, स्वच्छता मोहीम, बालसभा, मार्गदर्शन सत्रे आणि छोटे छोटे नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रम. या उपक्रमातून विद्यार्थिनींना स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळते आणि त्या समाजात आत्मविश्वासाने वावरू शकतात. अशा प्रकारे सखी सावित्री समिती आपल्या शाळेतील विद्यार्थिनीसाठी एक प्रेरणास्थान बनली आहे. या समितीचा भाग असणे हे आपल्या सर्वांसाठी गौरवाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे स्थापनेसारख्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मला दिली, त्याबद्दल मी सर्वांसी मनस्वी आनंद आणि अभिमान वाटतो. सावित्रीबाई फुले यांनी जेव्हा शिक्षणासाठी घराबाहेर पाऊल टाकले, तेव्हा समाजाने त्यांना विरोध केला, पण तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांनी मुलींसाठी, समाजासाठी शिक्षणाचा दीप लावला आणि आज या दीपापासूनच सखी सावित्री समिती सारखी चळवळ सुरू झाली आहे. या समितीच्या माध्यमातून आपल्या शाळेतील विद्यार्थिनींना आत्मभान, आत्मविश्वास, आरोग्यविषयक जागरूकता आणि नेतृत्व गुण विकसित करण्याची संधी मिळणार आहे. हे निश्चितच आपल्या पुढच्या पिढीसाठी एक सशक्त पाऊल ठरेल. महिला ग्रामसेवक म्हणून मी नेहमीच मुलींच्या शिक्षण, सशक्तीकरण आणि विकासासाठी प्रतिबद्ध राहिले आहे आणि यापुढेही अशा उपक्रमासाठी माझे सहकार्य सदैव उपस्थित राहील, मी हे आवर्जून सांगू इच्छिते. शेवटी पुन्हा एकदा आयोजकांचे आभार मानते आणि सखी सावित्री समितीच्या उर्वरित मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय सावित्री, जय महिला.
फुलेंच्या 125व्या स्मृतिदिनी सर्वप्रथम सखी सावित्री समितीची स्थापना झाली आणि ही समिती शालेय स्तरावर काय कार्य करते याचे थोडक्यात मार्गदर्शन आम्हाला संध्याताईंनी अतिशय महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलेले आहे. सुंदर मार्गदर्शन त्यांनी दिलेले आहे. यातून आपल्याला या समितीच्या कार्यपद्धती समजलेली आहे. यानंतर विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य श्री सतीशजी गवले सर यांना मी विनंती करते की त्यांनी उपस्थितांना थोडक्यात मार्गदर्शन करावे.
माता सरस्वती. शासनाच्या विविध समितीच्या स्थापनेनिमित्त मंचावर उपस्थित आजच्या या सखी सावित्री समितीचे सन्माननीय अध्यक्ष तथा शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय रामकृष्णदादा शेटे, शिक्षण प्रसारक मंडळाचे ज्येष्ठ संचालक आदरणीय निमावदादा, आदरणीय सहदेवरावजी सुरडकर, माझे सहकारी उपमुख्याध्यापक आदरणीय आरसोडे सर, तायडे सर तथा मंचावर उपस्थित विविध समित्यांचे पदाधिकारी संध्याताई, गायत्रीताई, ज्योतिताई, गायत्रीताई, जयश्रीताई आणि या विविध समितीमध्ये सदस्य असणाऱ्या माता भगिनी, विद्यार्थी बंधू भगिनी तथा बांधवांनो, या समितीमध्ये जे काम पाहतात त्या समितीच्या माझ्या सहकारी शिक्षिका
त्यांना ते गाणं बंद करायचं.
सखी सावित्री समितीचं मीनाराजू मंच किंवा माता पालक संघाचं उद्देश आपल्या सर्वांसमोर या प्रमुख वक्त्यांनी आणि प्रास्ताविकामध्ये आपल्या समोर आला. आपला अधिक वेळ न घेता आपल्याला माहिती आहे, आपल्या विद्यालयामध्ये शिक्षणासोबत संस्कार हा सर्वात मोठा भाग हा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपण या समाजामध्ये, राष्ट्रामध्ये या प्रवृत्तीचे सर्व नागरिक तयार होत आहेत. मग अशा वेळेस पालकांची जी अपेक्षा आहे ती पूर्ण करण्यासाठी केवळ एखादा शिक्षक किंवा आमचे संस्था प्रमुख यासोबत आम्हाला सहकार्य लागतं ते पालकांचं. मग विविध समितीच्या माध्यमातून कामाची विभागणी केली तर प्रत्येकाला नेतृत्व आणि आपल्या सगळ्या क्षमतांचं एक प्रकारचं या निमित्तानं ती संधी मिळते आणि या शाळेची शिस्त, या शाळेतून ज्या अपेक्षा आपल्याला आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्हाला सहकार्य होतं. म्हणून या समितीमध्ये जिथं कुठं आपली नेमणूक आहे ती जबाबदारी आपल्याकडे आहे. तुम्ही थोडासा वेळ देऊन आणि आम्हाला त्या सहकार्य मिळालं तर निश्चितच विद्यार्थ्यांच्या घडणीमध्ये याचा 100% उपयोग होईल. शासनालाही ते अपेक्षित आहे आणि आपण सगळे या ठिकाणी विद्यार्थ्यांना टाकतो ते या बाबतीत नशिबान आहोत की शिक्षण प्रसारक मंडळाचे ह्या सर्व भौतिक सुविधा परिपूर्ण ठेवण्यासाठी माननीय संचालक मंडळ सतत आमच्या पाठीशी असतं. सर्व प्रकारच्या सुविधा, भौतिक सुविधा तुम्ही पाहिले, एवढ्या 79 रूमची ही बिल्डिंग उभी झालेली आहे, यामध्ये सर्व सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहे. आता राहत आहे इथं जे स्टाफ काम करतो तो पूर्ण प्रशिक्षित आणि चांगल्या मानसिकतेचा काम करणारा असा संपूर्ण स्टाफ आहे, 100% स्टाफ. कारण यावेळेस जागा काही अपूर्ण होते, आता 15 तारखेला उद्या इंटरव्ह्यू आहे आणि ते अगोदर लागणार आहे तेवढंच क्वालिफिकेशन असणार आहे, मानधनावर आधारित शिक्षक उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं थोडंही नुकसान व्हायला नको शैक्षणिक, असा पूर्ण त्याला किती आर्थिक खर्च आला तरी चालतो, या आधाराने आम्हाला संस्थेनं पूर्ण शिक्षक उपलब्ध करून दिलेले होते. त्यामुळं विद्यार्थी हितासाठी आपल्याला संस्था आमच्या पाठीशी आहे, आमचा स्टाफ सुद्धा प्रामाणिकपणे काम करतो, मेहनत घेतो, यासोबत लागतात आम्हाला पालकांचा आणि विविध समितीच्या सदस्यांचं सहकार्य. तर या निमित्तानं हे जे आयोजन केलं यात आपल्याला अपेक्षित म्हणजे त्यांना असं वाटलं की आपल्याला वेळ देऊ शकतात आणि यांच्याकडून आपल्याला चांगली मदत होऊ शकते. विद्यार्थ्यांमधला आणि विशेषतः विद्यार्थिनीच्या बाबतीत 50% संख्या ही मुलींची आहे जवळपास. मग मुलींची सुरक्षितता, त्यांच्यामधला आत्मविश्वास वाढवणं, त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण निर्माण होणं, म्हणजे या सध्याच्या बाहेरच्या जगामध्ये समाजात आपण जे पाहतो वातावरण, त्यातून या मुलींचं निकोप आणि असं चांगल्या पद्धतीची वाढ होणं आणि त्यांना नेतृत्व, त्यांचे स्वतःची सुरक्षितता करण्याची क्षमता त्यांच्यात निर्माण होण्यासाठी या छोट्या छोट्या समितीतून, उपक्रमातून त्यांचा एक त्यांच्या शैक्षणिक आणि पुढं त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये त्याचा उपयोग होणार आहे, हा सगळा दूरदृष्टिकोन ठेवून या सगळ्या समित्यांची रचना केलेली आहे. आपल्याला या विद्यालयाचा प्रमुख म्हणून आपल्या सर्वांचं तर स्वागत करतो, पण वर्षभर जे जे आमचे निरोप येतील त्या त्यावेळेस आपण पूर्ण सहकार्य करण्याची अपेक्षा ठेवतो. आणि या समितीमार्फत जे उद्दिष्ट समोर ठेवलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण निश्चितच आम्हाला सहकार्य करसाल. 2800 2900पर्यंत आपली संख्या आहे आणि अशा एवढ्या एवढ्या संख्येला 5.5-6 तास त्याच्यावर शिक्षणासोबत अधिक चांगल्या पद्धतीनं संस्कार करता यावे यासाठी आपल्या सहकार्यातून निश्चितच आम्हाला मदत होणार आहे. आपलं पुन्हा एकदा इथं आल्याबद्दल स्वागत करतो आणि पुढच्या सर्व वर्षभराच्या कामासाठी एक मदतीची अपेक्षा ठेवतो. आमच्या या कार्यक्रमासाठी या आयोजकांनी बोलावलं आणि आमचे सन्माननीय संचालक मंडळ सुद्धा या ठिकाणी आपला एवढ्या घाई गडबडीत आपल्यासाठी वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
विद्यालयाच्या शिस्तीबद्दल, भौतिक सुविधांबद्दल तसेच विद्यालयाच्या शैक्षणिक प्रगतीबद्दल सरांनी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे आणि विशेष केलेले माता पालकांचे कौतुक खरोखर कौतुकास्पद आहे की या सकाळच्या घाईगडबडीच्या वेळामध्ये या सगळ्या माता भगिनी आमच्या केवळ विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिलेल्या आहे आणि याही पुढे आम्ही जेव्हा बोलवू, आम्ही जेव्हा विनंती करू तेव्हा तुम्ही उपस्थित राहालच अशी आम्हाला खात्री आहे. आजच्या कार्यक्रमाचे तसेच सखी सावित्री समितीचे माननीय अध्यक्ष श्री रामकृष्ण दादा शेटे हे आपले अध्यक्षीय मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
मंचकावर बसलेले माझे सर्व सहकारी, या समितीचे सर्व सदस्य, तसेच पालक, माता भगिनी, सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वप्रथम आपला मनापासून आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आलात. या समितीचा उद्देश जो काय आहे तो आपण ढवले सरांनी आपल्याला सांगितलं. आपल्या सूचनेप्रमाणे या समितीमध्ये जे काही काम चालतं ते कामाचे आढावा आपण या बैठकीमध्ये आपण घेत असतो. आपल्या काही उणिवा असतात त्या पालकांनी मांडल्या पाहिजे, त्याकरता ही समिती आहे. आपल्या शाळेमध्ये ज्या काही आपण काम करताना काही उणिवा आपल्या लक्षात येतात तेव्हा त्या पालकांनी त्या सांगितल्या पाहिजे. आणि खरोखर आपण हे पालक या ठिकाणी तुम्ही आलात, आम्हाला चांगल्या प्रकारे तुम्ही मार्गदर्शन करसाल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि समिती आपल्या सूचनेचा चांगल्या प्रकारे आम्ही त्याचा पाठपुरावा करू अशी या ठिकाणी मी एक अध्यक्ष या नात्याने ग्वाही देतो. आणि आपण या ठिकाणी परत आपले या ठिकाणी आलात त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
माननीय दादांनी सांगितल्याप्रमाणे सर्व माता भगिनींनी आणि पिता पालकांनी वेळोवेळी आमच्याशी हितगुज साधून आमच्या ज्या काही समस्या असतील किंवा तुम्हाला काही तुमच्या पाल्याशी संबंधित काही अडचणी असतील त्या वेळोवेळी सांगाव्या, म्हणजे त्याचा पाठपुरावा करून आम्हाला योग्य ती उपाययोजना करता येईल. त्यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. त्यासाठी मी सौ भावसार मॅडम यांना मंचावरती आमंत्रित करते.
देशी देवता माता सरस्वती आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, बऱ्याच वेळापासून आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत समितीच्या उद्घाटनासाठी आणि सभेसाठी. आजच्या या आपल्या सभेसाठी आणि स्थापनेसाठी उपस्थित असलेले आमच्या शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा आजच्या आपल्या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष रामकृष्ण दादा शेटे यांनी आपला बहुमोल वेळ आज आपल्यासाठी दिला आणि आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याच्यामुळे शाळेच्या वतीने आणि विभागाच्या वतीने त्यांचे ऋणी आहे. तसेच आजच्या या आपल्या कार्यक्रमामध्ये ज्यांची आवर्जून आपल्याला उपस्थिती मिळालेली आहे असे संचालक माननीय श्री निमावत दादा आणि सहदेवराव सुरडकर काका यांनी देखील आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, म्हणून मी विद्यालयाच्या वतीने आणि माझ्या विभागाच्या वतीने त्यांचे ऋणी आहे. वेळोवेळी आम्हाला प्रेरणा देणारे आमचे प्राचार्य यांनी देखील आमच्या व्यस्त वेळामध्ये आम्हाला हा सगळा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी जी महत्त्वाचे मदत केली त्याबद्दल मी त्यांचीसुद्धा माझ्या विभागाच्या वतीने ऋणी आहे. तसेच विद्यालयाचे उपप्राचार्य माननीय श्री भगवानरावजी अरसोडे सर हे देखील कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्यामुळे मी माझ्या समितीच्या वतीने आणि विभागाच्या वतीने त्यांचे देखील आभार मानते. ज्यांच्यासाठी हा सगळा खरा कार्यक्रम उभा केला होता अशा या सखी सावित्री मंचाच्या सदस्या संध्याताई, जयश्रीताई, ज्योतिताई आणि गायत्रीताई या सगळ्यांनी आपला व्यस्त वेळ आमच्यासाठी खर्च केला आणि या ठिकाणी उपस्थित राहिला आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि वर्षभर आपल्याला काय करायचं आहे याचा थोडासा लेखाजोखा आमच्याकडून आणि त्यांच्याकडून आपल्याला जो मिळालेला आहे, त्यामुळे त्यांचेसुद्धा आमच्या या विभागाच्या वतीने आणि शाळेच्या वतीने ऋणी आहे. उपस्थित सर्व महिला, सकाळची वेळ खूप व्यस्त वेळ होती, घाई गडबडीची होती, सकाळी भांड्याला भांड आणि शब्दाला शब्द लागत असतो, अशा त्या वेळेमध्ये सुद्धा वेळ काढून आमच्या विनंतीला मान्य देऊन सगळ्या जणी महिला इथे उपस्थित राहिल्या आणि एक काय आपल्याला पुढे पुढे आपल्याला कोणती धुरा चालवायची आहे, शाळेसाठी आपल्याला कोणत्या हितगोष्टी करायच्या आहेत यासाठी तुम्ही उपस्थित राहिला म्हणून विभागाच्या वतीने तुमचे देखील मी आभार मानते. ज्यांच्यासाठी शाळा उभी आहे आणि ज्यांच्यासाठी आपल्याला संपूर्ण कार्य करायचे असे आमच्या विद्यालयाचे विद्यार्थी म्हणजे मीनाराजू मंचचे सदस्य, काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी शाळेच्या आधीच्या वेळामध्ये आम्ही त्यांना बोलवलं, म्हणजे पूर्व वेळामध्ये आम्ही त्यांना बोलवलं आहे. त्यांच्या पालकांनी देखील त्यांना इथे पाठवलेलं आहे आणि विद्यार्थी देखील कुठलीही हलगई पर्वा न करता वेळेच्या आधी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याच्यामुळे मी विभागाच्या वतीने त्यांचे देखील आभार मानते. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले या सगळ्यांचे मी आभार मानते आणि सर्व आभार मानते की हा सगळा कार्यक्रम आपल्यासमोर वेळोवेळी सादर करण्यासाठी आम्हाला जे नेहमी सहकार्य करत असतात आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री राहुल पवारजी सर हे जे आपल्याला या संपूर्ण कार्यक्रमाचा जसा घडला तसा तो आपल्याला दाखवणार आहे कृतीमध्ये, त्यांचे देखील मी आमच्या विभागाच्या वतीने आभार मानते आणि अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला अशी मी.